घरचा वैद्य आणि घरचा तंत्र आपले असे दोन चॅनल आहेत मित्रांनो. दोन्ही चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा, हे असा आवळ्याच्या झाडाचा बघा ही तौर आलेला आहे आवळ्याला. ह्याचे एक तुम्हाला दोन रामबाण औषध सांगतो. पहिलं औषध डोळ्यासाठी. डोळे जर तुमच्या हे काही खराब झाले असतील, डोळ्याला नीट दिसत नसेल, डोळ्याला काही पडदा आलेला असेल, तर ह्याचं काय करायचं, एक आवळा घ्यायचा हिरवा, तुम्हाला मोठा आवळा सगळ्यात घ्यायचा परिपक्व झालेला, आणि एक आवळा चार भाग करून त्याचे शंभर एम एल पाण्यामध्ये तुम्हाला टाकून ठेवायचा आहे. पाण्यात टाकून ठेवला की रातभर तसा ठेवायचा, एक दिवस एक रात्र. ती आवळा काढून घ्यायचा आणि ती पाणी ड्रॉपमध्ये भरून तुम्हाला डोळ्यात टाकायचे नुसतं पाणी, स्वच्छ पाणी. तुमच्या डोळ्याचे सर्व विकार जाऊन तुम्हाला चांगल्या प्रकारे दिसा येईल, डोळ्याचे सर्व विकार निघून जातील. एवढं ह्याचा आवळ्याचं मौल्यवान काम. दुसरं एक औषध सांगतो कानासाठी मित्रांनो, की ह्याचा मुठभर पाला घ्यायचा आहे. पाला घेऊन थोडं पाणी टाकून मिक्सरवर फिरवून घ्यायचं तुम्हाला, आणि ती पाणी एक दिवस एक रात्र जर तुम्ही तसं ठेवलं आणि एक रात्र जर ठेवलं तरी फडक्यानं गाळून घ्यायचं. फडक्यानं गाळून घेऊन दोन दोन थेंब फक्त कानात टाकायचे. तुम्हाला ऐकू येत नाही, कानाचा पडदा काम करत नाही, कोई आवाज येतो कानात, अशा बरेच काही काही समस्या असतात. तेवढे सगळे समस्या जाऊन तुम्हाला कानाचे सर्व विकार जाऊन कानाचे विकार सर्व जायला मदत होते. सर्व विकार जाऊन कान एकदम चांगल्या प्रकारे लहान लेकरासारखं ऐकू येतं. एवढं हे असं आवळ्याचं झाड मौल्यवान काम करतं मित्रांनो. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू लवकरच मित्रांनो. चला, राम राम.